अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आहे शनिवार आणि आज स्वामी पुण्यतिथी आहे. तर बऱ्याच ताईंनी स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. गुरुचरित्र पारायण करताना आपण खूप सारे नियम अटीचं पालन करून हे गुरुचरित्र पारायण करतो. तर आज आहे गुरुचरित्र पारायणाचा सातवा दिवस. आज पारायणाची सांगता कशी करायची आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला गुरुचरित्र पारायणाची पूजा जी आहे सांगता करताना एक गोष्ट ही आवर्जून करायची आहे, ती म्हणजे कोणती? बघा, ही जर तुम्ही गोष्ट केली तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माताची कृपा सदैव राहील, पैसा टिकून राहील आणि लक्ष्मी माता ही तुमच्या घरात स्थिर राहील. तर तुम्हाला काय करायचं आहे आता बघा, केंद्रात तुम्ही पारायण करणार असाल किंवा घरात करणार असाल, ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी करत असतात त्यावेळेस आपण फोटो घरी करत असल्यास फोटो सर्व काही मांडणी करतो, केंद्रात करत असल्यास फक्त ग्रंथ आणि चौरंग त्याच्यावर लाल कपडा अंथरलेला असतो आणि नारळ, फूल, खडीसाखर आणि त्याचबरोबर दक्षिणासुद्धा ठेवला जातो. मग घरीसुद्धा करताना तुम्हाला हे सर्व करावंच लागतं. तर ज्यावेळेस आपण गुरुचरित्र पारायणाची सांगता करतो त्यावेळेस आपल्याला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर नैवेद्य कोणता दाखवायचा, पूजा मांडणी कशी, ग्रंथ कसा हलवायचा, कसं उचलायची, पूजा मांडणी कशी आपल्याला त्या दिवशी सांगता कशी करायची आहे, सर्व काही मी तुम्हाला एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्यात सर्व माहिती सांगितलेली आहे. आजची माहिती ही आहे की त्याच्यातील एक गोष्ट आपल्याला आवर्जून या दिवशी करायची आहे, ती म्हणजे कोणती? तर बघा, सर्व काही झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर 4 आरत्या करायच्या आहेत, छान असा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतर ग्रंथ हलवताना आपल्याला पूजा मांडणी. आता आज आपण स्वामी ही गुरुचरित्र पारायणाची सांगता करणार आहोत. तर तुम्ही ग्रंथ आज हलवला तरी चालतो, नाहीतर तुम्ही उद्या सकाळीसुद्धा ग्रंथ पूजा मांडणी काढली तरी पण चालते. पण ज्यावेळेस आपण पूजा मांडणी करताना ज्यावेळेस दक्षिणा ठेवतो पूजा मांडताना बघा, 21 रुपये, 11 रुपये, 51 रुपये किंवा नाणी ठेवतो, तर त्याचं काय करायचं आहे तुम्हाला की ज्यावेळेस आपण आता कळस पूजा कलश तांबा जो मांडलेला असतो, मंगल कलश, तर त्याच्यातली ती जी पाणी असतं, तर बघा त्या पाण्यामध्ये एक ऊर्जा खेचून घेण्याची ताकद असते. आपण एवढे 7 दिवस गुरुचरित्र पारायण केलेलं आहे, तर त्या पाण्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली असते आणि ते पाणी आपल्याला असंच कुठेही झाडाला फेकून द्यायचं नाही. ते पाणी तुम्ही आवर्जून घ्या आणि तुमच्या प्रत्येक घरातील कानाकोपऱ्यामध्ये ते पाणी शिंपडा, तुमच्या स्वतःच्या अंगावर शिंपडून घ्या. बघा त्याच्यामध्ये गुरुचरित्र पारायणाची एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली, दैवी शक्ती त्याच्यामध्ये सामावलेली असते पाण्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला कोणतीच बाहेरील बाधा, नकारात्मकता आपल्या घरात येऊ शकत नाही. इतकी ताकद त्या कलश पूजातील पाण्यामध्ये असते. तर हे झालं कलश पूजाचं. नंतर जी काही फुलं असतात, विड्याची पानं असतात, ते सर्व काही तुम्हाला निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे जी दक्षिणा तुम्ही पूजा मांडणीला ठेवलेली असते, तर त्याचं काय करायचं. आता बघा बऱ्याच ताईंना माहीत नसतं, तर ते काय करतात, खर्च करून टाकतात किंवा पूजा साहित्य आणायला वापरतात. पण सर्वात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे बघा, हा उपाय करून बघितलेला आहे आणि त्याची खूप छान प्रचिती पण येते. जर ही दक्षिणा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली किंवा बघा तुमची पर्स असो जिथे तुम्ही सदैव पैसे ठेवत असतात किंवा तिजोरी असो त्याच्यात पैसे ठेवत असतात, तर तिथं ही दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे. आणि बघा तुम्ही लक्ष करायचं, ज्या दिवशी तुम्ही हे पैसे ठेवलेत तर तुम्हाला काय फरक जाणून दिसतो ते तुम्ही लक्ष करायचं. बघा तुमच्याकडं जी सतत पैसा, कितीही पैसा आलेला असतो, पण तो पैसा कुठे जातो कुठे नाही कळत नाही. पण तुम्ही जर हा उपाय असा केला तर तुमच्याजवळ पैसा हा टिकून राहतो, स्थिर राहतो. लक्ष्मी कृपा तुमच्यावर राहते आणि लक्ष्मी माता सदैव तुमच्या घरात टिकून राहते, पैसा तुमच्याजवळ टिकून राहतो. आणि ज्यावेळेस आपल्याला पैसा इतका येतो आणि कुठे जातो हे समजत नाही, पण जर हा उपाय केला तर तुमचा पैशाला पैसा लागून राहतो आणि तुमच्याजवळ पैसेही टिकून राहतात. बघा आता पैसे हे येतात पण ते पैसे जाण्यासाठीच असतात, काही ना काही कारण त्याला लागतच असतं. पैसा हा कोणापाशी राहत नसतो, पण तरीही आपला पैसा हा टिकून राहावा, आपल्याजवळ सदैव लक्ष्मी माता राहावी, पैसे राहावे, त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ही गुरुचरित्र पारायणाच्या पूजाची दक्षिणा नक्की ठेवा आणि बघा तुमच्या पैशामध्ये किती बरकत येते, किती फरक पडतो. तर आजचा उपाय हा असा होता. या गुरुचरित्र पारायणाच्या ला जी आपण दक्षिणा ठेवतो त्याचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आणि ही दक्षिणा खर्चण्याऐवजी तुमच्याजवळ अशीच तुम्ही पॉकेटमध्ये ठेवा किंवा तिजोरीमध्ये ठेवा. आणि मग याचा कितपत तुम्हाला फायदा होतो, किती फरक पडतो तुमच्या पैशामध्ये म्हणा, तुमच्या घरातील जे काही खर्च असतो त्याच्यामध्ये बघा. आणि आपल्या हातात सदैव लक्ष्मी माता ही टिकून राहते. बघा, पैसा खूप सारा येतो आणि खूप तसाच निघून जातो, असं होत असतं. पण हा जर उपाय तुम्ही केला तर नक्की लक्ष्मी माता तुमच्या घरात स्थिर राहील, तुमच्याजवळ पैसे हे टिकून राहतील. तर असाच आजची छोटी माहिती होती. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा उपाय छोटासा करून बघितलेला आहे, त्याचा फरक पण छान आलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्यासोबतही हा व्हिडिओ शेअर करावा म्हणलं. तर असा आता आजचा व्हिडिओ. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ.